प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या बी एम एस न्यूज चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक आहे आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, शाळा, कॉलेज आणि हॉस्पिटल ह्यामध्ये काय चालतं, कसं रॅकेट चालतं, ह्यामध्ये कशी पिळवणूक केली जाते, कसं आर्थिक शोषण केलं जातं, हे आपण वेगवेगळ्या चित्रपटातनं पाहिलं, वर्तमानपत्रात अशा पद्धतीच्या आपण लेख वाचले असतील, समाजमाध्यमातून वेगवेगळ्या क्लिप आपण पाहिले असतील आणि आपण काही व्यक्तीचा अनुभवसुद्धा घेतला असेल. मी सुद्धा ह्या व्यवस्थेबद्दलचा स्वअनुभव नुकताच घेतला आणि शाळा, कॉलेज, हॉस्पिटलमध्ये कशी सामान्य जनांची पिळवणूक होते, मानसिक आणि शारीरिक छळ होतो, हा मी सुद्धा अनुभवला आणि म्हणून हा अनुभव आपल्याशी शेअर करावा या हेतूने आज हा व्हिडिओ बनवतोय. मित्रांनो, जे गरीब विद्यार्थी आहेत ह्या विद्यार्थ्यांना शाळेचं जे प्रशासन आहे हे कसं छळतं, त्यांच्या पालकांकडून फीच्या व्यतिरिक्त कशी निधी मिळेल ते पाहिलं जातं. एटीकेटी हा विषय त्यात प्रामुख्याने त्याचा उल्लेख करावा लागेल. विद्यार्थ्यांनी कितीही चांगला पेपर सोडवला तर काही ठिकाणी जाणीवपूर्वक त्यांना नापास केलं जातं आणि मग युनिव्हर्सिटीच्या नावाने त्यांच्याकडून फी गोळा केली जाते. वेगवेगळे कल्चरल कार्यक्रम आहेत, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी आहेत, याच्या नावाखाली कॉलेज आणि शाळेमध्ये निधी गोळा केला जातो आणि विद्यार्थ्यांचं जे भविष्य आहे ह्या भविष्याच्या प्रती विद्यार्थी आणि पालक हा चिंतित असतो आणि त्याचाच फायदा हे शिक्षण सम्राट घेत असतात. विद्यार्थ्यांची आणि पालकांची एकत्रितरित्या पिळवणूक करत असतात, त्यांना मानसिक त्रास देत असतात आणि वेगवेगळ्या पद्धतीनं माध्यमातून त्यांची आर्थिक लयलूट केली जाते. हीच पद्धत हॉस्पिटलची सुद्धा आहे. अत्यंत अल्प दरामध्ये हॉस्पिटलला शासनाकडून जमीन मिळते, सगळ्या मूलभूत ज्या सेवा सुविधा आहेत त्यामध्ये सूट मिळते आणि मग शाळा, कॉलेज, हॉस्पिटल ह्या लोकांनी थाटलं की यांना जणू लोकांना लुटण्याचा परवानाच मिळाला.
आणि मग हे सर्व लोक आपसी संगनमतानं, एक दुसऱ्याच्या समन्वयानं त्यांनी शिक्षणाचा बाजार मांडला आहे. आपल्याला आठवत असेल, शिक्षणाच्या आईचा घो अशा शीर्षकाचा एक चित्रपट होऊन गेला. तो चित्रपटातलं हे वास्तव आपण सर्वांनी पाहिलं. हॉस्पिटलमध्ये पण कशा पद्धतीनं लयलूट केली जाते आणि हॉस्पिटलमध्ये भीती दाखवली जाते आणि जीवाच्या भीतीने ते जो पेशंट आहे, जे नातेवाईक आहेत, त्यांना भीती दाखवून, आरोग्याची भीती दाखवून, मरणाची भीती दाखवून त्यांच्याकडून लूट केली जाते. आणि त्याच पद्धतीने शाळा कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांचं भविष्य याची भीती दाखवली जाते आणि त्यांच्याकडून लूट केली जाते. अनुशेष भरला जात नाही, मोफत शिक्षण आहे आणि शासनाचं धोरण आहे, वेगवेगळ्या कॅटेगरीचं रिझर्वेशन आहे, वेगवेगळे प्रवर्ग केलेले आहेत, परंतु खरंच हे जे प्रवर्ग आहेत, हा जो अनुशेष आहे, हा जो बॅकलॉग आहे, हा भरला जातोय का? योग्य विद्यार्थ्यांना योग्य संधी मिळते का? आणि त्यांना प्रॉपर असं मार्गदर्शन मिळतंय का? याबद्दल कुणाकडे लक्ष नाही. एल एल बी ह्या लॉचं ॲडमिशन आता नुकतंच संपलं. मी त्या सर्व परिस्थितीचा आढावा घेतला, माहिती घेतली, स्व अनुभव माझा त्या ठिकाणी मला झाला आणि वेगवेगळे साक्षात्कार तुमच्याप्रमाणे मलाही झाले. आणि कशा पद्धतीनं हा शिक्षणाचं बाजारीकरण जे आपण फक्त बोलतो त्याचा अनुभव आपल्याप्रमाणे मी सुद्धा घेतला. मित्रांनो, अशा पद्धतीने विकत जर शिक्षण घेतलं तर तो विद्यार्थी पुढे त्याचे पैसे कशा पद्धतीने वसूल करणार हे काय आपल्याला आता वेगळं सांगायला नको. आणि म्हणून शिक्षणाचं हे बाजारीकरण, आरोग्यसेवेचं बाजारीकरण आणि यातून जी भीती निर्माण झाली, समाज जो भयावह होतो, त्याच्या संभ्रमित वातावरणाचा फायदा ही मंडळी घेत असतात. प्रामुख्याने कुणाचे हे शालेय शिक्षण पद्धती ही जी भ्रष्टाचार मुक्त झाली पाहिजे असं आपण बोलतो, परंतु हे शिक्षण सम्राट कोण आहेत? हे हॉस्पिटलच कुणाचे आहेत?
येथे नियम पाळले जातात का? आणि काही राखीव खाटा ह्या गोरगरीब ह्या पेशंटसाठी असतात, त्यांना सवलतीचे दर असतात, भली मोठी पाटी हॉस्पिटलच्या गेटवर लावलेली असते, परंतु खरंच त्याचा फायदा मिळतो का? सर्व कागदपत्र असतानाही विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळत नाही, पेशंटला सुविधा मिळत नाही आणि केवळ ह्या योजना कागदावरच आहेत का, असा प्रश्न माझ्यासारख्या पत्रकाराला ह्या व्यवस्थेचा स्वअनुभव घेतल्यानंतर प्रकर्षानं जाणवला. आणि ही लयलूट थांबली पाहिजे, यांना चाप बसला पाहिजे. परंतु ही जी विद्यापीठं असतात, कॉलेजेस असतात, शाळा असतात, हॉस्पिटलाइज असतात, हे कुणाचे आहेत? यांचे मालक कोण आहेत? हे कुणाचे हितसंबंध जोपासतात? हे आपल्याला निश्चितपणे कळलं असेल की मला काय सांगायचं आहे. मित्रांनो, व्यवस्था नियमावली ही दाखवली जाते, तिची अंमलबजावणी होत नाही आणि मग पाठच्या दरवाजाचा जो खेळ आहे तो आपण आपल्या सर्वांना तो माहिती आहे, परंतु त्या विरोधात आवाज हा उठवण्याचं धाडस कोणी करत नाही. मित्रांनो, आपलं पाल्य शिकला पाहिजे, मोठा झाला पाहिजे, त्याला नोकरी लागली पाहिजे, हे सर्व पालकांची इच्छा असते. आपल्या घरातला जो बुजुर्ग आहे, वयोवृद्ध आहे, त्याला चांगल्या आरोग्यसेवा मिळाल्या पाहिजे हे आपल्याला वाटतं. त्या पद्धतीची कागदपत्र आपल्याजवळ असतात, त्या पद्धतीची मेहनत पालक आणि आरोग्यसेवेचा जो रुग्ण आहे त्याचे नातेवाईक करत असतात. परंतु इतकी दूषित अशी सिस्टम तयार झालेली आहे, मी सध्या तरी रॅकेट म्हणणार नाही, पण अशी दूषित सिस्टम झाली, तिथून तुम्हाला न्याय, तिथून तुम्हाला संधी, तिथून तुम्हाला हक्क आणि अधिकार हे काय मिळत नाही, मिळणार नाहीत. आणि म्हणून समाजाने डोळस असलं पाहिजे. ही सगळी व्यवस्था आपण पोचतोय, ह्या सगळ्या व्यवस्थेला शासनाची मदत असते आणि हे सगळं विदारक सत्य आहे. परंतु विद्यार्थी घडवणारे हे जे कारखाने आहेत आणि जे जीवन आहे, जीवदान देणारे हे जे हॉस्पिटल्स आहे असं आपण समजतो, त्यांच्या बाबतीत समाजाने सजग झालं पाहिजे, डोळस झालं पाहिजे, जाब विचारला पाहिजे. केवळ एका चित्रपटातलं दृश्य पाहून टाळ्या वाजवून चालणार नाही. तर ही जी व्यवस्था आहे, दूषित व्यवस्था आहे, शोषित व्यवस्था आहे, शोषित पीडित आणि उपेक्षित समाजाला लुटणारी व्यवस्था आहे, ह्याबद्दल आपण बोलणार आहोत की नाही हा माझा ह्या ठिकाणी प्रश्न आहे. मित्रांनो, डॉक्टर्स आपण समाजात देव म्हणतो, ते जीवदान देतात आणि शिक्षकांना आपण गुरु मानतो. हे शिक्षक आपल्या आयुष्याला दिशा देतात, मार्गदर्शन करतात आणि ही दोन्ही घटक जर भ्रष्ट झाले, हे दोन्ही घटकांना आपली कर्तव्यनिष्ठता पार पाडली नाही, यांच्या विचारामध्ये भेसळ झाली तर मात्र जायचं कुठे? आणि ही महागाई, ही गरिबी, ही अशा पद्धतीची संभ्रमित आणि संशयित सार्वजनिक सामाजिक व्यवस्था विद्यार्थ्यांच्या, पालकांच्या, रुग्णाच्या, नातेवाईकांच्या मनावर परिणाम करते. त्यांचं मनोबल ढासळतं, त्यांच्या आयुष्याशी खेळ सुरू असतो. आणि म्हणून शासनाला विनंती आहे, प्रशासनाने ही जी पोखरलेली व्यवस्था आहे याची सखोल चौकशी करणं अत्यंत महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. अन्यथा ही व्यवस्था समाजाला मानसिक रुग्ण करून सोडेल. मित्रांनो, मी सगळ्यांच्या बाबतीत हे बोलत नाही बरं का. काही अपवादात्मक शाळा, कॉलेजेस, हॉस्पिटल हे कर्तव्यदक्ष आहेत, सेवाभावी आहेत, मदतगार आहेत, परंतु त्याचं प्रमाण अत्यंत अल्प आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्ट व्यवस्था आहे, हे नाकारून चालणार नाही. आपण माझ्या मताशी सहमत असाल तर कमेंट्स बॉक्समध्ये आपण आपल्या प्रतिक्रिया या ठिकाणी नोंदवू शकता. मित्रांनो, आपला जो पाल्य आहे त्याला शिक्षण देण्याच्यासाठी आपण काही मापदंड आहेत, त्याचं पालन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. नाही तर ही आतून पोखरलेली जी व्यवस्था आहे, ह्या व्यवस्था आपलं भक्षण करतील, परंतु संविधान आपलं संरक्षण करेल. संविधानातले हक्क अधिकार, शिक्षण, परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे आपल्या घटनेचे शिल्पकार आहेत, त्यांनी सांगितलं शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आम्ही ते प्राशन केलंय, आम्ही गुरगुरणार. मग तुम्ही प्राशन केलंय का? आणि जर केलं असेल तर बोलते व्हा. ह्या व्यवस्थेच्या विरोधात दंड थोपटा, तरच आपण खऱ्या अर्थानं कर्तव्यदक्ष भारतीय नागरिक आहोत. आपण आपल्या हक्कानं अधिकाराला जागृत आहोत असं म्हणता येईल. ह्या व्यवस्थेमध्ये सुधार आणला पाहिजे, जनआंदोलन उभं राहिलं पाहिजे आणि आपण सर्व डोळस असलं पाहिजे, जागृत असलं पाहिजे, अशीच विनंती आपणास करतो. मी स्वतःचा जो स्वानुभव घेतलेला आहे तो आपल्याला अत्यंत पोटती पोटतिडकीनं आणि कळकळीने सांगावा आणि यातून समाजामध्ये पुन्हा एकदा जागृतीपर चिंतन आणि मंथन व्हावं, हा ह्या व्हिडिओमागचा हेतू होता. आपण आपल्या भावना, आपले विचार, आपल्या सूचना निश्चितपणे प्रकट कराव्या अशी विनंती करतो आणि आतुर त्या ठिकाणी थांबतो. मित्रांनो, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच पद्धतीनं जनप्रबोधन, जनजागृती, समाज प्रबोधन करणं, विचार व्यक्त करणं, प्रकट करणं, आवाज उठवणं, अन्यायाच्या विरोधात दंड थोपटणं हा पत्रकार ह्या नात्यानं मी माझं कर्तव्य समजतो आणि हे सेवाभावी काम मी सातत्याने करत असतो. आपण माझं चॅनल सबस्क्राईब करून शेअर करावं अशी पुन्हा विनंती करून तूर्त या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत.